त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रामपंचायत अंतर्गत बोरपाडा मांजरमाळ या पाड्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. या आशयाच्या बातम्या काही प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार Maharashtra Kranti Newsने थेट ग्रामपंचायत वरसविहीर या ठिकाणी पोहोचून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. बोरपाडा या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम सुरू करण्यात आले होते, परंतु गावातून काही नागरिकांनी ते काम बंद पाडलं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. धरणातून पाईपलाईन व्हावी अशी त्यांची मागणी असल्याचं बोललं जात होते, परंतु बोरपाडा गावातील बहुतांशी नागरिकांनी गावातील विहिरीचे काम पूर्ण करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. सध्या बोरपाडा येथे ग्रामपंचायत मार्फत पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने व्यवस्था केली असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. नागरिकांनी असंही सांगितलंय की सध्या सुरू असलेल्या विहिरीची पडताळणी ग्रामसेवक.